नमस्कार, मी वैशाली, vaishalikirans kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सध्या आवळ्याचं सीझन सुरू झालेलं आहे. बाजारात भरपूर प्रमाणात आवळे यायला लागलेले आहे. तर आज मी फक्त 15 मिनिटात आवळ्याचं लोणचं कसं बनवायचं ते मी सांगणार आहे. आवळ्यामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी असतं. ज्या लोकांना ॲसिडिटी, गॅस किंवा अपचनाच्या समस्या असतील त्यांनी आवळ्याचं दररोज सेवन करावे. चला तर मग आपण सुरुवात करूया आवळ्याचं लोणचं बनवायला. तर इथे मी पाव किलो आवळे घेतलेले आहे. तर इथे तुम्ही बघू शकतात, इथे या डिशचं पण वजन आहे म्हणून तुम्हाला 278 असं वजन दिसतं आहे. तर इथे मी पाव किलो आवळे घेतले. हे आवळे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकता ते आता मी साधारणतः पाव किलो आवळ्यामध्ये 8 ते 9 आवळे राहतातच. आता इथे हे आवळ्यांना वाफवून घ्यायचं आहे चांगलं. तर इथे मी एका पातेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि त्यावर चाळणी ठेवली आहे आणि त्यामध्ये आवळे ठेवले आहे. आता हे आवळे चांगले वाफवून घ्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकतात मस्तपैकी हे वाफवून झालेले आहे. एका सुरीच्या सहाय्याने तुम्ही चेक करू शकतात. तर इथे बघा मस्त हे आवळे असे वाफवले गेले आहे. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि थंड होऊ द्यायचे आहे. थंड झाल्यावर याचे तुम्ही तील बी काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकतात असे सहजतेने हे आपण आवळ्याचे पीसेस करू शकतात, म्हणजे कापायची गरज अजिबात पडत नाही ह्या आवळ्यांना वाफवल्यावर. तर अशा प्रकारे मी हे सगळ्या आवळ्यांमधले बी काढून घेतले आणि अशा प्रकारे पीसेस करून घेतले. आता इथे गॅसवर पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये 2 टीस्पून मोहरी घालायची आहे, 1 टीस्पून मेथी घालायची, 1 टीस्पून बडीशोप घालायची आहे. आता हे सगळं भाजून घ्यायचं आहे चांगलं, जास्त लाल करायचं नाही आहे. साधारणतः 2 मिनटं हे भाजून घ्यायचं आहे. तर इथे मी हे भाजून घेतलं आहे, तुम्ही बघू शकतात. आता मी हे भाजलेलं मिश्रण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते आणि याचं जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे जाडसर वाटून घ्यायचं आहे. आता त्याच पॅनमध्ये पाव कप तेल घ्यायचं आहे. तर इथे तेल कोणतं पण तुम्ही घेऊ शकतात. आता यामध्ये 1 टीस्पून मोहरी घालायची आहे. मोहरी चांगली तडतडू द्यायची आहे आणि मोहरी चांगली तडतडल्यावर त्यामध्ये जे आपण आवळा वाफवून घेतला होता आणि त्याचे पीसेस केले होते तो आवळा यामध्ये घालायचा आहे. आता हे चांगलं तेलामध्ये थोडंसं परतून घ्यायचं आहे. साधारणतः 1 मिनटं चांगलं परतून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये 1 टीस्पून हळद, 2 टीस्पून लाल तिखट, लाल तिखट तुमच्या आवडीनुसार टाकू शकतात. तसंच आता यामध्ये चवीनुसार मीठ आणि अगदी चिमूटभर हिंग घालायचं आहे. पण इथे मी हिंग थोडासा जास्तच घातला कारण छान चव लागते हिंगामुळे.
आणि यामध्ये जो आपण मसाला बारीक वाटून घेतला होता तो यामध्ये घालायचा आहे. आता हे सगळं चांगलं मिक्स करायचं आहे, पण हे मसाला टाकताना गॅस बंद ठेवायचा आहे. तर आता हा मसाला टाकून घेतला आहे आणि हे लोणचं आता पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकतात मस्तपैकी हे अगदी इन्स्टंट असं आवळ्याचं लोणचं तयार झालेलं आहे. हे लोणचं बाहेर अजिबात ठेवायचं नाही आहे, थंड झाल्यावर फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. आणि हे लोणचं फ्रीजमध्ये ठेवल्यावर साधारणतः 1 महिना हे टिकतं. तर करून बघा तुम्ही ही रेसिपी. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.